जयी री ताईला नेय विजय अस पयले जयी री ताईला नेय विजय अस शिक्षा नाही पयले जोशीना शिक्षा नाही पयले मातरम

जगण्याचा काहीच अधिकार नाही किती दिवस झाले होते लग्न लग्न फक्त चार महिने होऊन त्यांनी अशी दशा केली माझ्या मुलीची तो छळण हे नसून त्यांनी हत्याच केली माझ्या मुलीची असे नराधम या जगामध्ये नकोच तुम्ही बघू शकता मयुरी आज आपल्यामध्ये हयात नाही आहे मयुरी नसताना जर मयुरीला एवढा सपोर्ट मिळतोय तर जेव्हा मयुरी होती तेव्हा तिच्या माहेरच्यांचा आम्हा सगळ्या लोकांचा तिला भरपूर प्रमाणात सपोर्ट होता त्यामुळे आत्महत्या हे तिच्यासाठी ऑप्शन नव्हतंच ही एक हत्याच आहे यासाठी आमची मागणी आहे की ही हत्येची शिक्षा ठरावी आणि असे जे नराधम आहे यांच्यावर जो आपल्या कायद्याचा वचक का आहे तो कायम राहिला पाहिजे हे समाजामध्ये मोकळे सुटायला नको जेणेकरून कायद्याची भीती राहील असे पाऊल पुढे कोणी उचलणार नाही आणि कुठल्या तरी निष्पाप मुलीचा बळी पुन्हा जाणार नाही आता आमची हीच मागणी आहे की पहिली गोष्ट तर त्या मुल त्या लोकांनी पंचनामा न करता ते शरीर खाली उतरवलंय तिला कोणीच बघितलेलं नाही की तिने आत्महत्या केलेली आहे तिने फाशी घेतलेली आहे तर त्याची पुन्हा एकदा चौकशी व्हावी आज आम्ही बुलढाण्या या ठिकाणी बुलढाण्याची लेख जी जळगाव या ठिकाणी दिली होती आणि अवघ्या चार महिन्यामध्ये अवघ्या चार महिन्यामध्ये तिचा गळा दाबून खून करण्यात आला आणि ते मूर्ख लोक सगळ्यांना आश्वासित करतायत की तिनं आत्महत्या केली ती शिकलेली सवरलेली सुशिक्षित मुलगी होती ती स्वतः आत्महत्या करू शकत नाही तिने आत्महत्या केली नाही तिला हुंड्या पाहि आणि पैशा पाहि नेहमी नेहमी वडिलांना मागणी करून वडिलांना पैसे आम्हाला पाहिजे अशा प्रकारची मागणी करून त्या मुलीचा त्यांनी बळी घेतला तर या सर्व दोषींना कडक ही फाशीची शिक्षा किंवा तरी झालीच पाहिजे अशी आमची सगळ्यांची विनंती आहे आणि असल्या मुलींना अशा मुलींना परत कोणी कोणत्याच मुलींना बळी जाणार नाही किंवा कोणत्याच लेकीला पुन्हा अशी वेळ येणार नाही म्हणून कठोर कारवाई आणि कठोर शिक्षा या लोकांना झालीच पाहिजे असं आमच्या ना है, ना है। है कि या सर्वांचा मागण्या आहे आहे माझं असं म्हणणं आहे की या लोकांना फाशी शिक्षा झाली पाहिजे माझी मुलगी त्यांनी मारून टाकली साठी बस ती फाशी घ्यासारखी नव्हती सुशिक्षित होती ती कोणती गोष्ट आम्हाला सांगितली असते अचानक तिच्यावर हल्ला करून मारून टाकली तिच्या देरापासून तिला धोका होता आमची मागणी अशी की त्यांना हो फाशी शिक्षा या जन्मठेप झालीच पाहिजे मुख्यमंत्र्यांना लक्ष घातली पाहिजे पंचनामा न करता त्यांनी सरकारी हॉस्पिटलला हलवली पोलीस मॅनेज केले होते तिथून आज बुलढाणा या ठिकाणी आम्ही जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर जे काही निर्देश दाखवतो आहोत काळे झेंडे दाखवतो आहेत या अनुषंगाने जी काही आज सध्या घटस्थापनेचे दिवस आहेत कुठेतरी नवदुर्गेंचा सन्मान केला जातो आणि जर बघितलं तर काही ठिकाणी महिलांचा बळी घेतला जातो तर ही जी बाब आहे ही खूप घृणास्पद आहे आम्ही सर्वजण मिळून या बाबीचा निषेध कर। करत आहोत आणि विशेषत जर ही महिलांवरती हे अत्याचार होते आहेत अजूनपर्यंत हुंडाबळीच्या केसेस थांबलेल्या नाही आहेत महिला आयोग सुद्धा आपल्या पाठीशी असतानाही जर ह्या हुंडाबाईच्या केसेस अशाच होत राहिल्या तर कुठेतरी महिलांना महिलांची जी काही बाब आहे किंवा महिलां महिला कुठेतरी अजूनपर्यंतही धोक्यात आहेत तर सर्व महिलांच्या वतीने सर्व बुलढाणाकरांच्या वतीने मातृतीर्थ जिल्ह्यामध्ये जिजाऊच्या जिल्ह्यामध्ये जिजाऊंच्या लेकी म्हणून आम्ही ज्या मयुरीताई आहेत त्या मयुरीताईंना खरच न्याय मिळावा यासाठी मागणी करत आहोत विनंती करत हो, आहोत आणि ह्या जे काही दोषी आहेत या दोषींना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे ही सर्वांच्या वतीने आमची सर्वांची मागणी राहणार आहे